नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त झटपट होणारा आणि सर्वांना आवडेल असा मिक्स व्हेज रायता दाखवत आहे. हा रायता बनवण्याकरता मी दोन टोमॅटो आणि दोन काकड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, दोन गाजरं आणि दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तसंच अर्ध बीटसुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटी मी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी मलईवालं दूध घालून हे छान फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चमचा साखर घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तिखटाकरता मिरी पावडर वापरणार आहे. तर इथे मी एक टेबलस्पून मिरी पावडर घातलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या फेटलेल्या दह्यामध्ये मी सगळ्या चिरलेल्या भाज्या आणि डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त मिक्स व्हेज रायता तयार झालेले आहे. झटपट होणारा आणि सर्वांना आवडेल असा हा मिक्स रायता तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही हा जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.